हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात सर्व? तुमचं सर्वांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आणि जॅक जेनी या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तुमचं प्रेम आणि तुमचा रिस्पॉन्स आम्हाला खूप जास्त भेटतो आहे. असंच प्रेम आणि रिस्पॉन्स तुमचा कायम राहू दे. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू देत आणि कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर. तर आजचा व्लॉग असणार आहे गुढीपाडवा निमित्त. तर थंबनेलवरून समजलंच असेल तुम्हाला. तर गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अम, आज आम्ही स्पेशल बनवणार आहोत पुरणपोळी आणि बरेच काही पदार्थ असणार आहेत, मम्मी बनवणार आहे. तर असेच कंटिन्यू करा, आपला व्हिडिओ स्किप अजिबात करू नका. अ, खूप इंटरेस्टिंग असणार आहे आजचा व्हिडिओ. तर जे काही दाखवता येईल मला दिवसभरातलं ते मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि दुपारी आम्ही अ, खूप रील्स शूट करणार आहेत चांगले चांगले, तर तेही माझ्या शॉर्ट्समध्ये यूट्यूबला तुम्हाला अ, दिसतील. तर त्यालाही भरभरून प्रेम द्या. फोटोज काढणार आहोत आणि गुढी उभी करणार आहेत ते सुद्धा दाखवणार आहे आणि जेव्हा उतरवणार आहेत गुढी ते सुद्धा दाखवणार आहे. कोकणातला गुढीपाडवा हा कसा असतो ते तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन आपल्या व्लॉगमध्ये आणि चॅनलला. तर अ, नक्कीच बघा तुम्ही आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला बेल आयकॉन दिलेली आहे त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आधी येऊन पोचतील आणि तुम्हाला अ, त्याच्यामध्ये बरंच काही दिसेल. कोकणाते कोकणातील ब्लॉग्स दिसतील. अ, कोकणामध्ये काय काय सण कसे कसे केले जातात किंवा काय काय बघण्यासारखं आहे ते सुद्धा भेटेल. आणि मोस्ट इम्पॉर्टंट मला इन्फॉर्मेशन द्यायची आहे, तर हल्ली गरमी खूप वाढली आहे, खूप जास्त. काही ठिकाणी पाऊसही पडतो आहे, पण गरमी जास्त वाढली असल्यामुळे तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त पाणी प्या. आपल्या शरीराला पाण्याची जास्त गरज आहे. आणि अ, मार्केटमध्ये जे चांगले चांगले फ्रूट्स येत आहेत तेही खरेदी करा आणि खा. अ, गरमीमध्ये ह्या सगळ्याची जास्त गरज असते आणि स्वतःची काळजी घ्या आणि असेच माझी व्हिडिओ कंटिन्यू करा. पुढे बघू काय काय घडतंय, तर व्हिडिओला स्टार्ट करूया आपण.
इकडे बघा, हे तयारी चालू आहे. इकडे हार वगैरे बनवायची, तर हार वगैरे गुढीसाठी बनवणार आणि पूजेची पण तयारी चालू आहे. गुढी उभारली की दाखवेनच मी तुम्हाला.
मी रांगोळी काढते चुन्याची.
इकडे आमच्या गुढीची तयारी केली. तांब्या हार वगैरे रेडी करून कापड वगैरे बांधून घेतले काठीला चिवरीच्या आणि पूजा वगैरे करून घेतली. ही आमची गुढी आहे. गुढी उभारायची वेळ झाली तर हार वगैरे सगळं बांधून घेतलं, कापड वगैरे तांब्या वगैरे.
ठीक आहे, ठीक आहे. नारियल तिकडं नाही का? इथं नाही नारियल.
आणि त्यानंतर मग माझे काका पप्पा वगैरे सगळे गुढी उभारत होते. मी इकडे गुढीपाडवा आणि गुढी च गुढीची रांगोळी काढली होती छानपैकी.
नाही. बारीक नको म्हणजे. हा, इथे बाजून घे बारीक.
ही अशी गुढी उभी उभी केली. आता आमचे चालू आहे काम.
झाली उभी.
पेटू पेटू
ते अ, वरच्या वातीला जरा लावतील.
जय जय रघुवीर. काय झाला? काना घातलं.
सगळं झाल्यानंतर इकडे पण मी पण डेकोरेशन केलं थोडंफार, बत्ती वगैरे लावली आणि पूजा करून घेतली.
काय वारा सुटलाय, गाडी गेली. काय नाही गेला काय? तू आंघोळ केलं?
मी केलंय.
कधी? काय म्हणतं?
हं, सकाळी. हं.
तुझी लवकर झाली. मग म्हणतो तुझी आंघोळ करूची अजून.
नाही, मी केलं.
तर या पोरगा हाय काय समजत नाही बारका.
त्याच्याने पण केली आंघोळ ना.
त्यानं पण केलं, मीच नाही केलंय.
हं.
तू जर तू करूच की काय? बघूया कोणाचा काय नंबर लागतो. कपडे धुवते की काय करते. पाणी गेला. हरे हरे रामकृष्ण हरे हरे. काय ह्यो पाय कधी कधी घेत नाही. गोकुळात एक म्हातारी, तिचा असे एक काना लोळा. गोकुळात एक म्हातारी, तिचा असे एक काना लोळा. नजर चोर केली सुने.
अशा प्रकारे आमची गुढी उभी झाली आहे आणि इकडे मी मस्त डेकोरेशन केले, थोडंसं साधं सिंपल.
चाफ्याच्या फुलाचे हार केलेत आणि उरलेले चाफ्याचे फुलं आम्ही इथे डेकोरेशन केलंय. अशी घराच्या इथे गुढी उभी झाली आहे बघा, दिसतच असेल तुम्हाला. गुढीसाठी थोडी हेल्प केली आहे पूजेसाठी, हार वगैरे वळलेत, रांगोळ्या वगैरे काढल्या, गुढी उभी झाली आहे. आणि आता भूक लागली तो पहिलं पोट पूजा करूया. आम्ही चहा आणि टोस्ट खाणार आहे. अशी इकडे चहा टोस्ट आहे ब्रिटानियाचा, तर खाऊया आणि मग भेटूया. मम्मी पूजा करते गुढीची.
हा तो तिकडचा.
आम्ही इकडे पेरू काढतो.
घुसवा तरी त्याच्यात, घुसला पण नाही.
घुसा घुसा, ए पडला पडला पडला. रील मध्ये.
हेलो गाइस, ये देखो हम किधर चढ़ गए हैं.
पेरू काढणे.
इधर इधर.
पडला.
इधर ही है, इधर ही है.
हा कोवळा आहे पण तरी पण घेतो.
नाही, आतमध्ये पडला, आतमध्ये पडला.
धर का धर कोवळं.
आतमध्ये पडला दीक्षित.
आतमध्ये पडलाय ना?
हा, दोन.
पप्पा तो बघा थया हय तो बघा वर आहे, तीच काठी समोर घाला खाल ना.
अरे बघ. आता पडणार तुम्ही.
हा, समोरची पुढची फांदी खाली हो इकडे.
ही बघ, हा बघा समोर, हा बघा समोर.
समोर.
अहो हा समोर, अहो खालची ती.
हा.
बाहेर पडतो लोकांना पडतो. हा खायचा असतो.
हो, खायचंच असतं. बघा थोडे भेटलेले.
पडला मी घेणार.
इकडे नाही पडणार, आतमध्ये पडेल. पडलो तो.
थांबा आता उचलू दे, नाही तर माझ्या डोक्यात पाडवशील.
मी ते बघ पिकलेले दोन. ते बघ तिकडे. वेदकाचे केस सोडून आले.
मग केस होईल.
याचं काय करू? वेदका ते बघ, ते बघ गाडी ते बघ पाठी. पाठी बघ.
अये बघ, हाय ते बघ आतमध्ये हवत मोठे पडले.
म्हणाले आहे इकडे बघ.
हे तिघ जण आलेले हेल्प करायला, पेरू काढायला सगळं.
आ, दुखतंय.
कोण बोललेलं जायला हात?
काकांच्या इथे जाते डबा आणायला. बघा आता आम्ही थोड्या वेळाने रेडीसुद्धा होणार आहे. तर असेच कंटिन्यू राहा आपल्या व्हिडिओवर. आणि बघा आम्ही रेडी होतोय आणि रील्ससुद्धा बनवणार आहे, ते पण बघा नक्की जाऊन. Let's see. काका तर आम्हाला भेटले नाही घरात, त्यांच्या घरी लॉक आहे. तर माझ्यासोबत आहे बाब्या. बाब्या हाय कर.
हे बघा, ही दीक्षित दीदी आणि वेदिका दीदी मेकअप करते. व्हिडिओ को लाईक आणि चॅनल को सबस्क्राईब करा.
हाय हॅलो, गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी सकाळी दिल्याच आहेत शुभेच्छा, तरी पण परत एकदा. आणि नवीन वर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. मराठी मराठी वर्ष आपलं आजपासून चालू झालं आहे नवीन. आणि आम्ही रेडी झालो आहे, दुपार झाली आहे, लेट झाला आम्हाला तयारी करेपर्यंत. आणि जे काही दिवसभर कामं होती सकाळी वगैरे सगळी गडबड होती गुढीची, त्याच्यामुळे मग लेट झालो आम्ही. सगळं आवरून मग मग आम्ही आता रेडी झालो आहे. तर कसा वाटतोय माझा लुक नक्की सांगा. आणि माझ्यासोबत वेदिकासुद्धा आहे, तिला पण मी दाखवेन तिचा पण लुक कसा वाटतोय बघा.
अरे दीदी, अ दीदी,
माझ्यासोबत वेदिका आहे, तर वेदिका पण कशी दिसते नक्की सांगा कमेंट करून.
अ दीदी,
आणि हा ओरडतोय तो कोण आहे तो दाखवते तुम्हाला. तुम्ही माझ्या कालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल याला, तरी पण परत बघा म्हणजे समजेल तुम्हाला कोणाचा एवढा आवाज आहे. बाब्या
बाबे, अरे
एवढा बोमटत असतो ना का प्रमाणाच्या बाहेर.
सांग ना दीदी, सांग ना त्यांका ती गेली हो.
तर आता आम्ही रील्स आणि व्हिडिओ शूट करणार आहे, तर तुम्ही असेच कंटिन्यू राहा आणि आपला व्लॉग शेवटपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका. आमच्या रील्स वगैरे काढून झाल्यात, नक्की बघा आपल्या यूट्यूबमध्ये शॉर्ट्समध्ये मी पोस्ट केल्यात, तर कसे वाटतात नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लाईक करा. अजून गुढी उतरवली नाही आहे, ते पण मी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर असेच कंटिन्यू. आणि आम्ही जेवलो नाही आहे, मी आणि वेदिका, आमचे फक्त फोटो सेशन आणि व्हिडिओज हेच चालू आहे. तर आता आम्ही जेवणार आहे, जेवून भेटू तुम्हाला पुढे. या सर्वांनी जेवायला, आम्ही जेवायला बसलोय. बघितलंय माझ्या ताटामध्ये काय काय आहे आणि स्पेशल पुरणपोळी आहे आणि थोडंसं श्रीखंड. तर या
इकडे आता पप्पा पूजा करतायत. आता आम्ही गुढी उतरवणार.
पेटली की हा हे.
इकडे का वाजता? अरे.
अजून हा झाला ना.
हम्म.
चला घे आता.
इथे गुढी सोडण्यासाठी आता प्रयत्न चालू आहेत सगळ्यांचे, बघू शकताय.
यात असता ना.
हे मुलं रे.
काप्याचा आतमध्ये येतोय. नाही सोडूया ना.
झाली गुढी उतरवून.
जात आहोत रस्त्यावर दुकानामध्ये काकीच्या. बघू काय दाखवायला भेटतंय का, इंटरेस्टिंग काय असेल तर दाखवेन, नाहीतर मग व्लॉग एंड करेन मी. गुरं बघा किती आलेत ते.
चालेल. हट हट मेली.
हे तिघ जण हाकवतायत. इकडे आमच्या बस स्टॉपचं काम चालू आहे, होईल कम्प्लीट, ते असं होईल. बघू.
चल चल भेटून.
हे आमचे मुंबईकर. आता मी इकडेच व्लॉग एंड करणार आहे, कारण दाखवण्यासारखं काय आहे नाही आता. तर दिवस संपलाय आपला आणि व्लॉगही एंड करायची वेळ आली आहे. तर असेच आपल्या व्हिडिओंना प्रेम द्या आणि इथे मी आता व्लॉग एंड करते. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Till then bye, take care.